नमस्कार, मी Pratiksha Karale स्वागत करते तुमचं आमच्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे केस गळती, केस न वाढणे, अकाली केस पांढरे होणे किंवा केस रुक्ष होणे आणि फाटे फुटणे आणि खूप अति प्रमाणात केस गळणे. तर याच्या मागे कारणं काही असू शकतात आणि त्याच्यामुळे हे सगळं होत आहे. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर मला एक गोष्ट सांगायची आहे आणि ती म्हणजे की आपली केस रुक्ष होण्याच्या मागे, गळण्याच्या मागे किंवा अकाली केस पांढरी होण्याच्या मागे काय कारण असू शकतात, तर ती म्हणजे आपलं खाद्य. आपण जे काही जेवण घेतो, जे काही खातो, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण जे काही खात असतो त्याचा परिणाम हा पूर्ण आपल्या शरीरावरती होत असतो. शरीराच्या प्रत्येक भागावरती त्याचा हा परिणाम होत असतो. मग ते आपले केस असू देत किंवा बाकीचे दुसरे कुठलेही आपले बॉडी पार्ट्स असू देत. तर खाल्ल्याने म्हणजे त्याचे परिणाम आपल्या शरीरावरती कसे होतात, म्हणजे इस्पेशली केसांवरती कसे होतात. जर समजा तुम्ही कमी पाणी पित असाल, हायड्रेशन, जर तुम्ही कमी हायड्रेटेड असाल, तुमची बॉडी जर कमी हायड्रेटेड असेल तर कसं होते, कमी हायड्रेटेड असल्यामुळे एकतर त्वचा जी आहे ती रुक्ष होऊ शकते, म्हणजे कोरडी पडू शकते आपली त्वचा. म्हणजेच आपल्या केसांच्या म्हणजे वरती इथे जी त्वचा असते ना ती कोरडी पडू शकते. त्वचा कोरडी पडल्यामुळे एक्सेस प्रोडक्शन ऑफ सीबम म्हणजेच आपला कोंडा किंवा जे तन तेल क्रिएट होतं ते जास्त प्रमाणात क्रिएट व्हायला लागतं आणि अशामुळं तेलकट त्वचा बनते, सीबम जास्त क्रिएट होतो. सीबम जास्त क्रिएट झाल्यामुळे डॅन्ड्रफसारखे प्रॉब्लेम्स यायला लागतात आणि केस तर रुक्ष होणारच आहेत याच्यामुळे. त्याच्यानंतर म्हणजे आपल्याला एक सवय असते की आजकाल सगळ्यांना मोकळे केस ठेवायला फार आवडतं. वेणी सहसा कोण आजकाल घालत नाही. आपण बाहेर वगैरे जातो तेव्हा आपण वेणी घालणं टाळतो, त्याऐवजी आपण केस मोकळी सोडतो. तशीच केस मोकळी सोडून आपण गाडीवरून ट्रॅव्हलिंग वगैरे करतो. अशा वेळेला होतं काय की हवेमध्ये जास्त प्रमाणात केस उडली जातात, जोराने उडली जातात आणि गुंतागुंती होते त्याच्यामुळे. मग आप आपण काय करतो, युजली आपला जो कंगवा असतो त्याने परत त्याला हे म्हणजे सरळ विंचरून त्याला पूर्ण हे करतो. पण आपण हे विसरतो की आपल्या केसांना याच्यामुळे हार्म पोचतोय, धोका पोचतोय, धोका निर्माण होतोय. कधीही बाहेर जायचं असेल तर नेहमी आपली केस केस जे काही असतील ते त्यांना आपण स्कार्फने कव्हर केलं पाहिजे. का तर जे सूर्याची युव्ही किरणं असतात ती डायरेक्ट आपल्या केसांवरती पडतात, जे आपल्या हेअर फॉलिकल्सला नुकसान पोचवू शकतात. समजलं? तर अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे की आपल्याला प्रत्येकजण कोणता ना कोणता तरी उपाय हा सांगतच असतात की हा उपाय ट्राय करा, तो उपाय ट्राय करा, मग तुमची केस गळती बंद होईल, डेंड्रॉफ निघून जाईल, पांढरे केस काळे वगैरे होतील. तर सगळ्यात अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येकाचं शरीर हे वेगवेगळं आहे, तसेच प्रत्येकाची केससुद्धा हे वेगवेगळे आहेत आणि त्यांना वेगवेगळे उपाय लागू पडू शकतात. मला कोणता उपाय लागू पडतो तोच उपाय तुम्हालाही लागू पडेल असा काहीही नाहीये. आपल्याला फक्त ट्राय ऑन करत राहायचं आहे की कुठला उपाय आपल्याला सुटेबल आहे. ओके, काहींची त्वचा ही तेलकट असते, काहींची मध्यम असते, तर काहींची फारच म्हणजे ड्राय स्किन असते. ओके, सो त्याच्यानुसार उपायसुद्धा व्हॅरी करतात, उपाय वेगवेगळे असू शकतात. तर अजून एक गोष्ट सांगायची आहे की हे जे आपले केस असतात या केसांमध्ये जर बघितलं आपण काहींच्या केसांना कोणताही उपाय ट्राय केला, म्हणजे अगदी कोणताही उपाय ट्राय केला तर लगेच त्याच्यावरती त्याचे रिझल्ट दिसून येतात असं बरं का. आणि काहींनी उपाय कितीही केला तरी काहीच परिणाम दिसून येत नाही, आहे तसे केस दिसतात. तर याचं कारण काय आहे? तर सगळ्यात अगोदर आपल्या केसांचे तीन प्रकार असतात, त्याला आपण प्रोसिटी बोलतो. तर ही प्रोसिटी नक्की काय असते? तर ह्यातला जर मी एक केस घेतला तर या केसामध्ये आता प्रोसिटी म्हटलं तर आता आपल्याला असा केस बघितल्यानंतर हे समजून येत नाही की ह्या केसाला केसाला सुद्धा असे म्हणजे फाटे फुटल्यासारखे असे ओपन पोर्स आहेत या केसाला, आपल्याला दिसून येत नाहीये, मायक्रोस्कोपमधून बघितले तर दिसून येईल. तर होतं काय की ह्या तीन प्रकारांमध्ये पहिला प्रकार जो असतो ज्याच्यामध्ये हे जे पोर्स असतात ते फार कमी प्रमाणात ओपन्स असतात, सेकंडमध्ये जरा मध्यममध्ये ओपन असतात आणि तिसऱ्यामध्ये जरा जास्तच प्रमाणात हे पोर्स ओपन असतात. आता होतंय काय की ज्यांचे म्हणजे तिसऱ्या भागातले ज्यांचे पोर्स जास्त ओपन आहेत त्यांनी कोणताही उपाय केला ना तर तो त्यांच्या केसांवरती अगदी व्यवस्थित लागू पडतो आणि त्यांचे केस म्हणजे एका उपायानंच व्यवस्थित होऊ शकतात. मध्यम लोकांचं काय आहे की थोडाफार उपाय प्रयोग करतो, म्हणजे थोडा त्यांना रिझल्ट्स भेटतात, पूर्ण असे रिझल्ट्स नाही भेटत. पण ज्यांचे जे पोर्स आहेत ते एकदमच क्लॉग आहेत किंवा फार कमी प्रमाणात त्यांचे ओपन्स आहेत, तर अशामध्ये त्यांना उपाय लागू पडतीलच असं नाहीये. त्यामुळं काही माणसां म्हणजे काही स्त्रियांवरती किंवा पुरुषांवरती त्याचे परिणाम लगेच दिसून येतात तर काही जणांवरती दिसून येत नाही. त्याला आपण प्रोसिटी बोलतो, हेअर प्रोसिटी आपण त्याला बोलतो. त्यामुळे असं आपण म्हणू शकत नाही की कोणता तरी एखादाच उपाय सगळ्यांवरतीच लागू पडतो असं काहीही नाही आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला आपल्या केसांची प्रोसिटी ही चेक करावी लागते की आपली प्रोसिटी काय आहे आणि त्या प्रोसिटीनुसारच आपण आपले उपाय केले पाहिजेत. तर प्रोसिटी चेक कशी करायची? तर प्रोसिटी चेक करण्यासाठी आपण काय करायचं की एक काचेचा ग्लास घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं, म्हणजे पूर्ण काचेचा ग्लास ग्लास भरून घ्यायचा, त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि त्याच्यामध्ये आपला एक किंवा दोन केस आपले कापून त्याच्यामध्ये आपण डीप करायचं. जर तुमचे केस खाली तळागळाला गेले, एकदम पाण्याच्या तळागाळाला गेले ग्लासच्या, तर असं समजा की तुमची प्रोसिटी जास्त आहे. तुम्ही कोणताही उपाय अंमलात आणू शकता, वापरू शकता, त्याचा तुमच्या केसांवरती नक्कीच फायदा हा होणार आहे. पण जर तुमचे केस असे मधीच कुठेतरी म्हणजे बुडलेत, पूर्ण खाली तळागाळाला गेलेले नाही नसतील, तर याचा अर्थ असा आहे की तुमची मध्यम प्रोसिटी आहे आणि त्यानुसार तुम्ही तुम्ही उपाय केला पाहिजे. जर समजा तुमचे केस वरती तरंगतच असतील, त्या पाण्यावरती तरंगत असेल, तर याचा अर्थ हा आहे की तुमची एकदम लो प्रोसिटी आहे, त्यामुळे तुम्हाला निवडक उपायच उपयोगी पडू शकतात, ते तुम्ही शोधले पाहिजेत. नक्की असा कोणता उपाय आहे जो तुमच्यावरती कारीगर ठरू शकेल. आता आपण बोलूया उपायावरती की आपण काय करू शकतो. तर सगळ्यात प्रथम म्हणजे की जी हाय प्रोसिटीबद्दल आधी बघूया, म्हणजे ज्यांचे पोर्स जरा जास्तच ओपन आहेत ज्यांचा, तर यांच्यासाठी प्रोटीन मास्क हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. आता प्रोटीन मास्क म्हणजे तुम्ही अंड्यांचा बल्कचा जो मास्क असतो तो वापरू शकता. याने काय होतात की आपले हेअर स्ट्रेट होतात, स्ट्रेंथन होतात. स्ट्रेट म्हणजे एकदम कॅरेटीन ट्रीटमेंटसारखे स्ट्रेट नाही होत, पण बऱ्यापैकी होतात. स्मूथनिंग होते आपल्या केसांची आणि परत स्ट्रेंथ जी आहे केसांची ती वाढते, जाडसरपणा केसांचा वाढतो, घनदाट अगदी केस होऊ शकतात आणि अगदी बेस्ट रिझल्ट भेटून जातात हाय प्रोसिटी ज्यांचे केस आहेत ना त्यांना. आता मीडियम जे असतात त्यांना ट्राय ऑन करत राहावं लागेल की कुठला बाबा म्हणजे कोणता उपाय मला उपयोगी इथे ठरू शकतो. आता बरेचसे उपाय आहेत, ते मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. तर त्याचा एक पहिला उपाय म्हणजे तुम्ही प्रोटीन मास्क आधी सगळ्यात अगोदर ट्राय करून बघा. जग सगळे जे काही नॅचरल घटक आहेत ना तेच ट्राय करा. जे मार्केटमध्ये अवेलेबल असलेले क्रीम्स व्हॉटेवर जे काय असेल तेल वगैरे त्याचा अजिबात उपयोग करू नका, कारण त्याच्यामध्ये सुद्धा प्रेझर्वेटिव्ह असतात, ते तात्पुरतं उपयोग म्हणजे आपल्या केसांना होतो. एकदा का तो प्रोडक्ट आपण वापरणं थांबवलं की आपले जे केस आहेत ते पूर्ण आहे तशा पोझिशनला येतात, पण आपल्याला कायमस्वरूपी रिझल्ट हवा आहे, त्यामुळे पूर्ण नॅचरल गोष्टींवरती तुम्ही भर द्या. तुम्ही तुमच्या केसांवरती बेलाच्या पानाचा रस ट्राय करू शकता, कांद्याचा ज्यूस तुम्ही ट्राय करू शकता, परत खोबरेल तेल, खोबरेल तेल शुद्ध नारळाचं खोबरेल तेल. आता तुम्ही इथं बघताय की हे शुद्ध नारळाचं खोबरेल तेल आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह मिक्स नाही आहे, अगदी शुद्ध. हे असं शुद्ध तुम्हाला खोबरेल तेल घ्यायचं आहे, पॅकेज खोबरेल तेल वापरायचं नाही आहे. ह्या खोबरेल तेलामध्ये तुम्ही ॲलोवेरा, ॲलोवेराचा जो लीफ असतो म्हणजे ॲलोवेराचा गर तुम्ही काढून घ्या, तो ह्या तेलामध्ये मिक्स करा. म्हणजे दोन तीन चमचे दोन तीन चार म्हणजे तुमच्या केसाच्या व्हॉल्यूमनुसार तुम्ही तेल घ्या वाटीमध्ये, त्याच्यामध्ये एक पूर्ण पातं कोरफडचं तुम्ही अगदी ब्लेंड करून त्याच्यामध्ये मिक्स करा, थोडासा अर्धा लिंबू त्याच्यामध्ये पिळा आणि चांगलं मिक्स करा. हे मिश्रण जे काय आहे ते एकदम असं जेली टाईप कन्सिस्टन्सी त्याची झाल्यानंतर हे जे जेल आता तयार झाले ते जेल तुम्ही तुमच्या केसांना लावू शकता. रात्री तुम्हाला हे केसांना लावायचं आहे. रात्री लावल्यानंतर तुम्हाला रात्रभर ते तसंच ठेवायचं आहे आणि सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला शॅम्पूने धुवून टाकायचं आहे. हे आता गोष्ट आहे पुढे शॅम्पूची. शॅम्पूचं काय, तर शॅम्पूसुद्धा तुम्हाला इथे जो नॅचरल हर्ब्सनी बनलाय अशाच प्रकारचा शॅम्पू यूज करायचा आहे. जो केमिकलयुक्त शॅम्पू जे बाजारात मार्केटमध्ये भेटतात त्याचा वापर करणं पूर्णपणे तुम्ही बंद करा. आता हर्बलयुक्त शॅम्पू म्हणजे बरेचसे असे ब्रँड्स आहेत, आपले इंडियन ब्रँड्सच आहेत जे आपल्याला हर्बल बेसिसवरती प्रोव्हाइड करतात. ते तुम्ही ठरवा की तुम्हाला तुम कोणता शॅम्पू म्हणजे तुमच्या एरियामध्ये भेटतो जो हर्बलयुक्त असेल असा शॅम्पू तुम्ही वापरा केस धुण्यासाठी. आता अजून एक गोष्ट म्हणजे हे जे तेल आहे, म्हणजे तेल वगैरे आपण केसांना लावतो, बरेचसे कंपनीज उतरलेत मार्केटमध्ये जे ब्रँड्स आहेत तेलाचे वेगवेगळे हेअर ऑइलचे. तर मला इथे पुन्हा सांगायचं आहे की आपल्या खोबरेल तेलापेक्षा ना दुसरं कोणतंही तेल चांगलं, म्हणजे चांगलं नाही असं म्हणायचं नाही आहे, पण खोबरेल तेल हे one of the best option आहे आपल्या केसांसाठी, हेअर ग्रोथसाठी. सो ते प्युअर असलं पाहिजे ह्याची दक्षता आपण फक्त घेतली पाहिजे तेलाबाबतीत. ओके, सो आणि तेल लावण्याला सुद्धा पद्धत आहे. तेल लावायचं म्हणजे केसांना नक्की काय करायचं, तर खोबरेल तेल जर असेल तर ते थोडंसं कोमट करून घ्यायचं, जेणेकरून ते जरा पसरट होतं, त्याचे जे म्हणजे पसर पसरल्यामुळे केसांमध्ये अगदी अगदी आतपर्यंत ते आपल्या म्हणजे मुरतं, व्यवस्थित मुरल्यामुळे त्याचे जे काही न्यूट्रिएंट्स आहेत ते आपल्याला प्रॉपरली आपल्या केसांना ॲब्झॉर्ब होतात. आता तेल लावायचं कसं, तर तेल फक्त आपल्या ह्या भागांवरतीच आपण लावलं पाहिजे. ओके, आणि थोडंफार इथं इथे पर्यंत आपण लावलं तर ठीक आहे, पण आपल्या खालच्या मुळांना जरासुद्धा तेलाची गरज नसते. फक्त आपल्या केसांच्या मुळांना केसांची ग तेलाची सॉरी के तेलाची गरज असते, पण आपल्या केसांच्या मुळांना अजिबात गरज नसते तेलाची. पण आपल्याला सवय आहे की आपण वरून खालीपर्यंत सगळीकडे केसांना तेल लावून ठेवतो. तर अशानं नेमकं होतं काय, तर शॅम्पू केल्यानंतर एकतर तेल जात नाही केसाचं. का जात नाही, तर त्याचं कारण हेच आहे की आपण पूर्ण केसांना तेल लावतो. इथे इथे शॅम्पू आपण बेसिकली जास्त लावतो, इथून तेल निघून जातं, पण इकडचं तेल थोडंसं राहतं. मग आपण त्याला काय काय करून कितीतरी शॅम्पूज वापरून, पण अतिप्रमाण शॅ प्रमाणात शॅम्पू वापरणं ही सुद्धा चुकीची गोष्ट आहे ना. सो त्यामुळे तसं नाही केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण काय आहे की हेअर फॉलिकल म्हणजे खालचे जे छोटे छोटे केस म्हणजे आपले खालचे जे केस आहेत तिथे जेव्हा आपण तेल लावतो ना तेव्हा होतं काय की ती खालची केस जी आहे ती रुक्ष होतात.
आणि तुटायला लागतात, त्यामुळं तिथे तेलाची गरज नाही आहे, तिथे रुक्षपणा वाढतो केसांचा, त्यामुळे तिथे तेल लावायचं नाही आहे. तेल फक्त आपल्याला इथे ॲब्झॉर्प्शनसाठी लावायचं आहे. ओके, आता आपण फायनल प्रोसिटीवाल्यांबद्दल बोलूया, म्हणजे ज्यांचे जे पोर्स आहेत ते एकदमच क्लॉग आहेत, ज्यांच्यात जागाच नाही आहे बाबा, म्हणजे कुठलीही रेमेडी ट्राय ऑन केली आणि त्यांच्या केसांवरती त्याचा उपयोग होईल, तर अशांनी करायचं काय की काही बेसिक गोष्टी आहेत त्या आधी तुम्ही तुमच्या डे टू डे लाईफमध्ये अंमलात आणल्या पाहिजेत. त्या म्हणजे प सगळ्यात अगोदर तुम्ही हे चेकआउट केलं पाहिजे की माझा नक्की हेअरफॉल हा होतोय कशामुळे किंवा माझे केस पांढरे झालेत कशामुळे. तर सगळ्यात आता जे मला माहिती आहे, तर तुमची बॉडी जर ओव्हर ॲसिडिक असेल, तुमची बॉडी जर ओव्हर ओव्हर ॲसिडिक असेल, आता जेव्हा बॉडी ओव्हर ॲसिडिक असते तेव्हा हेअरफॉल होतो, केस अकाली पांढरे होतात आणि ड्रायसुद्धा होतात, त्यांची चमकसुद्धा निघून जाते. आता ओव्हर ॲसिडिटी म्हणजे हे तुम्हाला वेगळं काही सांगायला नको. तर आता ओव्हर ॲसिडिक बॉडी म्हणजे तेच तेलकट वगैरे खाल्ल्यामुळे किंवा अवेळी खाल्ल्यामुळे किंवा खूप वेळाने खाल्ल्यामुळे, म्हणजे खूप खूप वेळ उपाशी राहिल्यानंतर एकदमच जास्त खाल्ल्यामुळे, अशा गोष्टींमुळे ॲसिडिटी होऊ शकते किंवा अतिप्रमाणात चहा, कॅफेनचा जर इंटेक असेल तर ॲसिडिटी वाढू शकते. तर सगळ्यात अगोदर तुमच्या शरीराला तुम्ही ओळखण्याचा प्रयत्न करा की नक्की तुमच्या शरीरात काय चालू आहे. जर ॲसिडिक बॉडी असेल तर ॲसिडिटी पूर्णतः कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न करा. अजून एक लक्षण आपल्या शरीरावरती ॲसिडिटीचं दिसून येतं ते म्हणजे वरचेवर आपल्याला तोंडामध्ये फोड येतात, ज्याला आपण तोंड येणं बोलतात, तोंड येतात किंवा डोळ्यांमध्ये रांजणवाडी वगैरे हे उठतं. तर हे कशामुळे होतं? बॉडीमधली हीट जी आहे ना ती जास्त वाढल्यामुळे. जर हे असेल तर अकाळी केस पांढरे होणारच आहेत आणि आपले केस गळणार सुद्धा आहेत. सो आपल्या बॉडीतील ॲसिडिटी कशी कमी होईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आता ॲसिडिटी कमी करण्यासाठी तुमची बॉडी अल्कलाईन झाली पाहिजे. आता अल्कलाईन म्हणजे तुम्ही सगळ्यात जास्त म्हणजे पालेभाज्या याच्यावरती जोर दिला पाहिजे, फळभाज्या ज्या असतात त्याच्यावरती भर दिला पाहिजे. इवन तुम्ही फ्रूट्स पण खाल्ले पाहिजेत, फळं खाल्ली पाहिजेत, वेगवेगळी पाणीदार फळं म्हणजे व्हायटमिन्स, मिनरल्स, आयन्स जे काय आहे ते तुमच्या पूर्ण शरीराला व्यवस्थित ते भेटलं पाहिजे. कॅल्शियम म्हणजे दुग्धजन्य पदार्थ तुम्ही खाल्ले पाहिजेत. तर अशाने तुम्ही तुमची ॲसिडिटी जी आहे ती कमी करू शकता. ओके, त्याच्यानंतर काही पाळायच्या गोष्टी अशा आहेत की कंपल्सरी कुठलंही हे तेल ते तेल ट्राय न करता बेस्ट ऑप्शन खोबरेल तेल लावा. आठवड्याच्या शेवट म्हणजे शनिवारी रात्री जरी तुम्ही लावलं तर रविवारपर्यंत म्हणजे रविवारी सकाळी तुम्ही धुतलेत तर केस चालतात. असं ट्राय करा की केस केस जे आहेत ते मोकळे सोडू नका, नेहमी वेणी घालून ठेवा केसाची. बाहेर जाताना स्कार्फ घाला. अजून एक गोष्ट, झोपताना तुमचा जो उशीचा कवर आहे ना तो सॅटिनचा असेल, याचं म्हणजे एकदम सुळसुळीत सॅटिनचा असेल याची दक्षता घ्या, ज्याने केस कमी तुटतात. ओके, सो सॅटिनचा कवर असेल तर केस कमी तुटतील आणि ते बरं पडेल तुम्हाला. ओके, त्याच्यानंतर केस सारखे सारखे धु म्हणजे धुण्याचा प्रयत्न करू नका, कारण अगोदरच केस गळतात, सारखे सारखे धुतल्याने अजून हेअरफॉल होऊ शकतो. अजून सांगायचं झालं तर क्लचर्स वगैरे जे असतात, म्हणजे ज्याला अगदी टोक वगैरे असतात, त्यांना काय होतं की आपण असं ते आता हे मी क्लचर इथे लावलं आहे, सो ह्या क्लचरला अगदी टोक असतात पुढे, सो आपण ताणून केस असे बांधल्यामुळे ना हेअरफॉल होऊ शकतो, हेअरफॉल हा होऊ शकतो. सो हे बांधणं टाळा जर तुम्हाला हेअरफॉल असेल तर. साधा बो आपला जो असतो तो बोने केसे केस बांधा, सगळ्यात बेस्ट वेणी घातली तर सगळ्यात उत्तम आहे. ओके, सो हे तुम्हाला कधीपर्यंत करायचं, एक दोन तीन महिने फॉलोअप करा, रेमेडीज ट्राय करा ज्या काय वटेवर सांगितल्या आहेत, म्हणजे कांदाचा ज्यूस, परत तुम्ही ॲलोवेरा आणि तेलाचं जे मी मिश्रण तुम्हाला सांगितलं होतं ते ट्राय ऑन करत राहा आणि कोणतं तुम्हाला उपयोगी ठरतं ते तुम्ही ठरवा. डाईट तुमचा बदला, ॲसिडिक बॉडी असल्या असेल तर डाईट तुमचा बदलण्याचा प्रयत्न करा. तर ह्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही तुमच्या केसांवरती ट्राय ऑन केल्या पाहिजेत, जेणेकरून तुमचे केस जे आहे ते अगदी व्यवस्थित पूर्ण रूपात म्हणजे पूर्व पूर्वी जसे होते होते तसे पुन्हा येतील. काही नसतं, फक्त आपल्या शरीरात झालेल्या बदलांमुळे, हॉर्मोनल चेंजेसमुळे किंवा खाण्यापिण्याच्या पद्धती बदलल्यामुळे, झोपायचे पॅटर्न्स बदलल्यामुळे, कामाचा स्ट्रेस, या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या केसांवर हा परिणाम हो होतो. अख्ख्या बॉडीवरतीच होतो, म्हणजे केसांवरती सुद्धा होणार आहे. सो आपण ह्या व्हिडिओपुरतं एवढंच आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण केसांसाठी एक स्पेशल आयुर्वेदिक तेल बघणार आहोत, जे ते असं तेल आहे जे सगळेच प्रॉब्लेम तुमचे बऱ्यापैकी सॉल्व्ह करण्यात मदत करेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून तुम्ही मला कळवा आणि चॅनलला जर तुम्ही अजून आमच्या सबस्क्राईब केलं नसेल तर ना नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.